पंजाब डख साहेबांनी आत्ताच 5 मिनिटापूर्वी महत्त्वाची बातमी आता पावसाबद्दल दिली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, पावसाबद्दल सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आल्या. तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणावी लागेल. या 12 जिल्ह्यामध्ये उद्यापासून पाऊस बंद होणार आहे. 10 जिल्ह्यासाठी पावसाचा खंड असल्यास या 12 जिल्ह्यासाठी सांगण्यात आला आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आता समोर आली आहे. आता या 12 जिल्ह्यामध्ये पाऊस उद्यापासून बंद होण्याच्या मार्गावर आहे. आता पुढील 10 दिवसासाठी आता हवामान खात्याने जाहीर केले की उद्यापासून कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस त्या ठिकाणी विश्रांती घेणार आहे. मोठ्या पावसाचा तडाखा पूर्ण महाराष्ट्राला आता आठवड्याभरात त्या ठिकाणी बसलेला आहे. पण इथं पाहायला पण मिळते आपल्याला संपूर्ण जिल्ह्यामध्ये जोरदार त्या ठिकाणी नुकसान केलेलं आपल्याला पाहायला मिळते. कारण शेतकऱ्यांना एक चिंता आता लागली होती की पाऊस नेमका आता कोणत्या तारखेला बंद होणार आहे, हा पाऊस नेमका किती विश्रांती नेमका कधी घेणार आहे. सर्वांना आता हे पहा, भारतातील खात्यातील तारीख जे हवामान खात्याची आहे ती या महिन्याची 10 दिवसाचे वेळापत्रक हवामान खात्याकडून पावसाचं जाहीर केलं आहे. ही नवीन अपडेट आता तुम्हाला या ठिकाणी आपण सांगत आहे. भारतीय हवामान खात्याने आता पाऊस कधी बंद होणार आहे आणि बंद झाल्यानंतर पाऊस त्या ठिकाणी कधी चालू होणार आहे, म्हणजेच आता कोणत्या तारखेपासून इथून पुढे पाऊस विश्रांती घेणार आहे आणि त्यानंतर आता पाऊस कधी पडेल. तर बघा, पाऊस एकदा 10 दिवसाचा हा वेळापत्रक जर बरोबर ठरलं तर पावसाचं वातावरण बदलू शकतं. तुमच्या शेतातील पिकासाठी कसं वातावरण असणार आहे डिटेल वेळापत्रक या ठिकाणी आता आलेलं आहे. भारतातील हवामान खात्याने पुढील 10 दिवसाचं मोठं हवामान आपल्याला दिलेलं आहे. त्यामध्ये आता शेतकऱ्यांनी आनंदाचं व्यक्त केला पाहिजे की शेतकऱ्यांच्या सर्व चिंता या ठिकाणी दूर करण्यात झाला आहे. कारण किती शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे, शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे. कारण 12 जिल्ह्यामध्ये हे पाहू शकता इकडे हे मोठं जे पावसाचं वादळ होतं ते गेलेलं आहे, पण पुन्हा येऊ शकतं का, तुम्हाला पाऊस बंद झाला आहे की नाही याची माहिती पण आपल्याला समजली पाहिजे. तर उद्यापासून कोणत्या गावामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये पाऊस बंद होणार आहे तुम्ही नक्की बघायचं आहे. आता बघा, हवामान खात्याकडून महत्त्वाचा सूचना या ठिकाणी सांगण्यात आली आहे, ज्यामुळे तुम्ही येणाऱ्या पावसात तुमचं आता इथून पुढे कधी नुकसान होणार नाही, तुमचं पीक देखील इथे चांगलं येणार आहे. मग आता या ठिकाणी पुढील काही ठिकाणी 10 दिवसासाठी कोणत्या तारखा या ठिकाणी विश्रांती पाऊस घेणार आहे हे पाहूया. त्या कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत आहे, वेगवेगळ्या जिल्ह्याची वेगवेगळी गावे तालुका पद्धतीने असणार आहेत. 12 जिल्ह्यामध्ये पाऊस बंद होण्याची शक्यता आहे, पण टप्प्याटप्प्याने हा पाऊस बंद होऊ शकतो. 12 जिल्ह्यामध्ये पावसाचा वेग जोरात होता, खूप काळ जोरात होता, कारण इतका जोरात होता की मातीही वाहून गेलेली आहे. बघा इकडे 12 जिल्ह्यामध्ये पाऊस बंद होणार आहे का, असंच राहणार आहे. नवीन अपडेट वेळापत्रक ठिकाणी आपल्याजवळ आलेलं आहे. पहा, पाऊस विश्रांती घेतल्यानंतर कोणत्या तारखेला परत एकदा सुरू होणार आहे, याच वेळापत्रक कशा पद्धतीने असणार आहे आणि डिटेल माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. कारण या तारखेपासून त्या तारखेपर्यंत एवढी विश्रांती घेणार आहे का, नक्कीच आपण पाहूया. शेतातील पटकन कामे या ठिकाणी करून घ्यायची आहे, त्यासाठी हवामान खात्याने महत्त्वाचे अपडेट दिलेले आहे. सध्याला महाराष्ट्रातील बहुतांश वातावरण त्या ठिकाणी बिकटला झालंय, कारण काही ठिकाणी तर मोठा पाऊस पडलाय, नद्यांना पूर आलाय, नदी नाले ओढले, तुडुंब भरलेले वाहिलेले आहेत, बांध भरलेले आहे, शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे पाहायला मिळतंय. जर तुम्ही आता विचार करत असाल की त्या ठिकाणी पाऊस कधी बंद होणार, तर तुम्हाला त्या ठिकाणी उद्यापासून या 12 जिल्ह्यामध्ये पाऊस बंद होणार सांगितले. जर आपण विचार केला नांदेड जिल्ह्याचा आणि बीड जिल्ह्याचा, या दोन जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक नुकसान झालंय. आता बघा आठवड्यामध्ये पाहायला मिळत आहे. मग आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व पिकाचं जनावरांचं जे काही नुकसान भरपाई झाले ते द्यायचं आहे आता, असं सांगण्यात आले. पण कृषी अधिकाऱ्यांना या ठिकाणी आदेश दिल्यानुसार यांनी कोकण, मराठवाडा असे विदर्भ, मध्य महाराष्ट्र असे जोरदार पाऊस वादळी वारे या मागच्या आठवड्यामध्ये झाल्याप्रमाणे आनंदाची बातमी जी आहे सगळ्यात महत्त्वाचं, उद्यापासून 12 जिल्ह्यांना हे म्हणजे जे काही पावसाचं वादळ होतं ते आता हटणार आहे, बाजूला होणार आहे. बघा इकडे जे आता बघणार आहोत आपण कोणकोणते पिकांना किती नुकसान झालेलं आहे हे पण आपण पाहणार आहोत. आठवड्यापासून या ठिकाणी शेतकऱ्यांना मोकाट त्या ठिकाणी नुकसान झाले. पहा इथे पिके अनेक जणांची उद्ध्वस्त झालेत, माती खरडून गेले, अनेक ठिकाणी पाणी साचल्यामुळे पिकामध्ये रोग वाढल्याची शक्यता झाली, भिंती ढासळून गेल्या. तर याची परिस्थिती शेतकऱ्यांना एकच लागले की चिंता की पाऊस मेघराजा हा कधी थांबणार, थोडासा वेळ विश्रांती घेऊ शकतो का? शेतकऱ्यांचं वाया गेलेलं पीक, इथं मोठं नुकसान, घराचं नुकसान, शेतीचं नुकसान, पावसाचं पाण्यामध्ये अनेक वाहून जण गेलेले. व इथं बघा नांदेडसारख्या या ठिकाणी म्हशी गाई वाहून गेलेल्या होत्या, मेलेल्या होत्या. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, मोबाईलमध्ये सुद्धा पाहिलं होतं. शेतकऱ्यांना चिंता लागली होती की पाऊस कधी बंद होणार आहे. आत्ताच बघा 5 मिनिटापूर्वी आनंदाची बातमी, ही 12 जिल्ह्यामध्ये पाऊस बंद होण्याच्या मार्गावर आहे. पण तुमचा जिल्हा नेमका कोणत्या जिल्ह्यामध्ये येतोय आता त्या ठिकाणी आता आपण पाहूया. तुमच्या जिल्ह्यानुसार, तुम्हाला गावानुसार, तुमच्या तालुक्यानुसार इथे कुठे तुम्ही राहत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला कोणत्या गावानुसार, कोणत्या तालुक्यानुसार पाऊस उद्यापासून कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये हा पाऊस उद्या बंद होणार आहे. तुम्ही 10 दिवसात पाहू शकता इथं हे स्वरूप बदलणार आहे. या जिल्ह्यामध्ये स्वरूपात सविस्तर पाऊस असा पडणार आहे की अपडेटनुसार आपण जी सांगितले त्याच पद्धतीने या तारखेनुसार पाऊस पडणार आहे. बघा या जिल्ह्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस बंद होणार आहे हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा, मगच तुम्हाला आज समजणार आहे. 12 जिल्ह्यामध्ये पाऊस त्या ठिकाणी बंद होणार आहे. त्यामुळे 12 जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का नक्की बघा. आता बघा शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या जिल्ह्याचे शेतकरी पिकाचे नुकसान झाले आहे पण त्यांनी अजिबात कोणी सुद्धा घाबरून जायचं नाही, कारण त्या ठिकाणी सर्वात जास्त 100% नुकसान भरपाई देण्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. त्यामुळे अधिक कृषी अधिकाऱ्यांना तशा प्रकारच्या पंचनामा करण्याचा आदेश तातडीने दिले आहेत. आजच या ठिकाणी पाहायला मिळाले. त्यामुळे शेतकऱ्यांची जनावरं असतील की कोणत्या ठिकाणी शेती पिकाचं नुकसान झालं आणि सोयाबीन, कापूस कोणतेही पीक असेल तरी नुकसान झालं असेल सरसकट पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी सरकारने अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. कृषी अधिकारी आनंदाची बातमी यांनी सांगितले, शेतकऱ्यांसाठी थोडाफार दिलासा. इथं दुसरी आनंदाची बातमी, 12 जिल्ह्यामध्ये आता एका ठिकाणी तारखेनुसार पाऊस पडेल. बघा, 10 जिल्ह्यामध्ये पुढील आठवड्याचा पाऊस असणार आहे. 12 जिल्ह्यामध्ये मात्र पाऊस बंद होण्याची मार्गावर आहे. तुम्ही म्हणाल की असं एक वेगळं चित्र का निर्माण झालंय, तर या ठिकाणी तुम्हाला आठवलं तर बघा, सुरुवातीला महिन्यामध्ये अवकाळी पाऊस झाला. तुम्हाला अवकाळी पाऊस आठवतोय का? याचा परिणाम तुम्हाला सप्टेंबर महिन्याच्या या तारखेपासून म्हणजेच आता तुम्हाला पुढील तारखेला होईल किंवा होऊ शकतो किंवा बंदच होऊ शकतो पाऊस. चुकीच्या पद्धतीने सुरुवात झाली होती पावसाची या महिन्यामध्ये, तर नुकसान तर खूप झालंय, पण पाऊस या ठिकाणी यावर्षी पडला, त्यामुळे चुकीच्या मार्गाने पावसाची सुरुवात झाल्यामुळे 2 टप्पे पडले. 10 जिल्ह्यामध्ये पाऊस आता इथून पुढे आठवडाभर मुसळधार त्या ठिकाणी आठवडाभर असेल. 12 जिल्ह्यामध्ये मात्र पाऊस बंद होण्याच्या मार्गावर आहे. या ठिकाणी सुद्धा पाहू शकता, उद्यापासून 12 जिल्ह्यामध्ये सुद्धा पहिल्या टप्प्यामध्ये पाऊस बंद होणार आहे. आता या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये पाऊस म्हणजेच काय, मुसळधार पाऊस पडणार आहे. त्यानंतर पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडेल, मार्गाव कुठले आहे हे लक्षपूर्वक बघायचं आहे. 10 जिल्ह्यामध्ये हा परिस्थिती पूर परिस्थिती झालेली, पण आता ती बंद होणार आहे, कारण सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही सांगणार आहे. बघा, इथं सांगण्यात आले पाऊस अशाच पद्धतीने राहणार. बातमी येण्याचा सांगितले की शक्यता वर्तवण्यात आले. या ठिकाणी बातमीची शक्यता काय आहे, तर रायगड जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर आठवडाभर या ठिकाणी खूप सारं नुकसान झालंय, तर शेतीचं चिंता करू लागले आहेत. पावसाने इथं शेतीचं नुकसान झाल्यामुळे खूप शेतकरी आता चिंतेत आहेत. या ठिकाणी आता या ठिकाणी सांगण्यात आले की परंतु आठवडाभर पाऊस असाच प्रकार राहू शकतो. तिकडे कोकण किनारपट्टीवर पण पाऊस हा कायम राहू शकतो असं सांगण्यात आले. पण या ठिकाणी बघा, या ठिकाणी सांगण्यात येते की समोर आता बघा, या ठिकाणी पुढचा जो जिल्हा सांगण्यात आला आहे तो म्हणजे मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता सिंधुदुर्ग जिल्हा आहे. बघा, समुद्र सपाटीपासून जवळ असलेले जो जिल्हा तो सिंधुदुर्ग जिल्हा मोठा तडाखा पावसाचा असणार आहे. आठवड्याभर ताट शक्यता आहे, कारण की इथे जोरदार पाऊस पडतो कोकण किनारपट्टीमध्ये आल्यानंतर. त्यानंतरचा जिल्हा आहे तो रत्नागिरी जिल्हा. या ठिकाणी सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता आहे, पण शेती पिकाचं खूप नुकसान झालंय. जनावर असतील, पाळीव प्राणी असतील तर यांना मोठी त्रास झाला आहे. बघा, इकडं सण आलेला आहे, आता नवरात्र सण तर आलेला आहे. जनावर पाण्यामध्ये वाहून गेले असतील, चित्र आता पाहायला मिळत आहे तुम्हाला.
पण इकडे पहा, आठवडाभर पाऊस अशाच प्रकारे जर राहिला तर मोठी अपडेट इथे येणार आहे, कारण पावसाचा वेग वाढू शकतो कोकण किनारपट्टीवर. बघा आता बघा, पुढील आठवड्याभर तुमचा जो जिल्हा अशा स्वरूपाचा राहणार आहे की पाऊस हा कमी दाबाचा पट्ट्यानुसार पडणार आहे. 12 जिल्ह्याची यादी समोर आहे, तारखेनुसार बंद होणार आहे हा पाऊस. पण 12 जिल्ह्यामध्ये नक्की 10 दिवस पडू शकतो की नाही याची चिंता शेतकऱ्यांना लागली. तुम्ही पाऊस बंद होणार आहे हे पाहिलं, पण पुढील आठवड्यात 10 जिल्ह्यामध्ये पाऊस कुठे कुठे बंद होऊ शकतो आणि कुठे राहू शकतो याची चिंता सर्वांना लागली आहे. आपण आता पाहूया कोणती तारीख दिली आहे. बघा, सातारा, सांगली हे जिल्हेसुद्धा आहे, त्यामध्ये सातारा, सांगली या 2 जिल्ह्यामध्ये पुढील आठवड्याभरात पाऊस अशाचे प्रकारे पडणार आहे, म्हणजेच कमी दाब किंवा जास्त दाबामध्ये सुद्धा पडू शकतो. बघा, मोठे अपडेट जे आहे 2 जिल्ह्यामध्ये सांगितल्याप्रमाणे कोल्हापूर या ठिकाणी 2 जिल्ह्यामध्ये सुद्धा अशक्य अशा प्रकारे पाऊस पडणार आहे की तुम्ही विचार करू शकत नाही, किंवा पाऊसही कमी पडू शकतो इथं सांगण्यात आले. दोन्ही पद्धतीने सांगितले, कारण 10 दिवसाचा टप्पा आहे हा, कशा पद्धतीने पाऊस पडू शकतो सांगता येत नाही. मार्गावर बघा, इकडे काही ठिकाणी लातूर जिल्हा आहे, पण पाऊस बंद होण्याच्या मार्गावर अंदाज त्या ठिकाणी म्हणजे तिकडे नांदेड, बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, धुळे, यवतमाळ या ठिकाणी पाऊस कमी पडणार आहे, कारण की आता पूर येऊन गेलेला आहे तिथं, त्यामुळे खूपच नुकसान झालं आहे पावसाचं, पाण्याचं आणि इथं गावकऱ्यांचं शेताचं झालं आहे. आणि इथं बघू शकता जनावरे जरी दगावले असतील, खूप दगावलेले आहे. टप्प्याटप्प्यानं हा पाऊस कमी होणार आहे, त्यामुळे चिंता करायची काही गरज नाही. लवकरच पाऊस त्या ठिकाणी बदल व्हावा अशी नक्की सर्वांची इच्छा आहे, कारण खूप पुराचं पाणी सर्व ठिकाणी पसरल्यामुळे इथे मोठं नुकसान झालेलं आहे. तुम्ही या पावसाच्या अंदाजावर जर तुम्ही शेती पिकाचं कामे करत असाल तर तुम्ही पावसाचा नवीन अंदाज घ्या, कारण हा अंदाज तुम्हाला समजला पाहिजे. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा आणि हा चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवारांना पाठवा.